आजकल हमारे देश में मुफ्त की रेवड़ी बांटकर वोट बटोरने का कल्चर लाने की भरसक कोशिश हो रही है.
चांद्यापासून बांद्यापर्यंत 2.5 कोटी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार.
मुफ्त की रेवड़ी बांटकर.
बारामतीमध्ये साधारण वर्षाला माझ्या आया बहिणींना आणि मुलींना 180 कोटी रुपये वर्षाला मिळणार आहेत. किती? 180 कोटी.
मुफ्त की रेवड़ी बांटकर.
44 लाख शेतकऱ्यांना 14,000 कोटी रुपये माफ करून टाकले.
मुफ्त की रेवड़ी बांटकर.
माझ्या शेतकऱ्याच्या करता 0% व्याजाने पीक कर्ज हेही आपण चालू ठेवलेलं आहे.
मुफ्त की रेवड़ी बांटकर.
मुलींना त्यांचे आई वडील गरीब असतील तर त्यांचं कॉलेजचं शिक्षण मोफत मोफत करायचं. त्यामध्ये मेडिकल असो, त्यामध्ये इंजिनिअरिंग असो, त्याच्यामध्ये टेक्निकल असो, ह्या पद्धतीचा निर्णय घेतला आहे.
मुफ्त की रेवड़ी बांटकर.
केंद्र सरकारच्या कोट्यावधी रुपयाच्या योजना आपण तिथं आणण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही.
वोट बटोरने का कल्चर लाने की भरसक कोशिश हो रही है.